नमस्कार, तुमचं मराठी न्यूज गॅलरीमध्ये मनापासून स्वागत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केल्यानंतर राज्य सरकारने आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचाही शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. तर या योजनेचा कोणाकोणाला फायदा भेटेल आणि या योजनेस कोण कोण पात्र आहेत, तर चला पाहूया शासनाचा तो जी आर. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग या विभागाने हा जी आर काढलेला आहे. तर आता हा आपण जी आर पाहतोय. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे बावन्न लाख सोळा हजार लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याचा हा शासन निर्णय आहे. तर ही योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या नावाने राबवण्यात येणार आहे. तर दोन हजार चोवीस पंचवीस हा जो शासनाचा अतिरिक्त अर्थसंकल्प आहे हा सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची सरकारने घोषणा केली होती आणि त्याच्याच अंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनाही वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याची बाब शासनाने विचारात घेतलेली आहे. तर या योजनेसाठी कोण कोण पात्र असणार आहे? योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. सद्यस्थितीत राज्यात पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे बावन्न लाख सोळा हजार लाभार्थी या योजनेस पात्र राहणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब या योजनेस पात्र असणार आहे. एका कुटुंबात शिधापत्रिकानुसार केवळ एक लाभार्थी या योजने अंतर्गत पात्र असणार आहे आणि चौदा पॉईंट दोन किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर या योजनेची कार्यपद्धती आता आपण पाहणार आहोत. पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या तीन मोफत सिलेंडरचे वितरणही तेल कंपनीमार्फत करण्यात येते. केंद्र सरकारच्या तीनशे रुपये अनुदानाच्या व्यतिरिक्त राज्य शासन पाचशे तीस रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यात जमा करणार आहे. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने योजनेच्या ज्या पात्र लाभार्थी असतील त्यांना प्रति सिलेंडर आठशे तीस रुपये रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आणि एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांनाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. एक जुलै दोन हजार चोवीस नंतर विभक्त करण्यात आलेल्या शिधापत्रिका या योजनेस पात्र ठरणार नाहीत. म्हणजे एक जुलै दोन हजार चोवीसच्या आतमध्ये जे शिधापत्रिका आहेत तीच या योजनेसाठी पात्र असणार आहेत. आणि एका महिन्यात एकापेक्षा जास्त सिलेंडर घेतल्यास अधिक सिलेंडरसाठी सबसिडी दिली जाणार नाही. तसेच नियंत्रक शिधा वाटप व संचालक नागरी पुरवठा मुंबई तसेच जिल्हा पुरवठा अधिकारी, सर्व अन्नधान्य वितरण अधिकारी यांनी तेल कंपन्यांकडून जिल्हानिहाय लाभार्थ्यांना वितरित केलेल्या सिलेंडर तपशिलाची प्रमाणित यादी तेल कंपनीस प्रदान करण्याच्या रकमेच्या शिफारशीसह देयक वित्तीय सल्लागार तथा उपसचिव अन्न नागरी पुरवठा संरक्षण विभाग मुंबई यांना सादर करावी लागतील. तर या समितीचं नक्की काम काय असणार आहे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ज्या लाभार्थी आहेत ते रेशन कार्डनुसार त्यांचे कुटुंब निश्चित करतील. सर्व निकषांची पूर्तता करणाऱ्या लाभार्थ्यांची आधारप्रमाणे जी यादी आहे ती आधार खाते जे बँक खात्याशी संलग्न आहे का हे निश्चित करण्याचे ते काम करतील. या समितीकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची कुटुंबनिहाय माहिती नियंत्रक शिधावाटप व संचालक नागरी पुरवठा, जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरण अधिकारी यांच्या कार्यक्षेत्रातील तेल कंपन्यांना देण्यात देतील. संरक्षण विभाग मुंबई यांना सादर करण्यात सादर करणाऱ्या लाभार्थ्यांची आधारप्रमाणे जी यादी आहे ती आधार खाते जे बँक खात्याशी संलग्न आहे का हे निश्चित करण्याचे ते काम करतील. या समितीकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची कुटुंबनिहाय माहिती नियंत्रक शिधावाटप व संचालक नागरी पुरवठा, जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरण अधिकारी यांच्या कार्यक्षेत्रातील तेल कंपन्यांना देण्यात देतील. तसेच जे तेल कंपन्या आहेत ते प्रत्येक लाभार्थी कुटुंबाला प्रतिवर्षी तीन गॅस सिलेंडर बाजारभावाने देतील. त्यानंतर पात्र कुटुंबाची माहिती दर आठवड्याला संबंधित पुरवठा यंत्रणेस तेल कंपन्यांना द्यायची आहे. आणि ही जी mukhyamantri annapurna yojana आहे आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, या दोन योजनांचा ज जेव्हा आपण लाभ घेणार आहोत तर ते गोंधळ होणार नाही याची दक्षता ही तेल कंपन्यांनी घ्यावयाची आहे. असा हा जी आर होता. आणि तर ह्या योजनेचा फॉर्म कसा भरायचा, अर्ज कसा कराल, तर या योजनेचा अर्ज करायची तुम्हाला काहीच गरज नाही. कारण जी पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत जे बावन्न लाख सोळा हजार जे लाभार्थी आहेत त्यांना हे तीन गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणारच आहेत. तसेच जे लाडकी बहीण योजनेत जे पात्र होणार आहे त्याचा फॉर्म तुम्ही ऑलरेडी सबमिट केलेला आहे. एक जुलै दोन हजार चोवीस नंतर जर तुम्ही तुमचं रेशन कार्डमध्ये जर विभक्त केलं असेल तर त्या कुटुंबाला या योजनेचा लाभ भेटणार नाही, यांनी सर्वांनी नोंद घ्यावी याची. तर ही माहिती होती. तर ही जर माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.